खरं सांगायचं तर अशा पद्धतीचा कार्यक्रम मी आजपर्यंत पहिल्यांदाच अनुभवतोय. Thanks to Smita हॉलिडेची पूर्ण टीम, ज्यांनी हा सगळा घाट घातलाय. आणि खरंच एक जी गाण्यात एनर्जी आहे तेवढीच एनर्जी इथे या सगळ्या त्यांच्या टीममध्ये दिसते आणि तेवढ्याच उत्साहाने ते त्या गाण्याचं म्हणजे काय गुणगान आपण म्हणतो तसं तसं इथे करतायत. आणि हे खूपच एक उत्साहवर्धक वाटतं ॲज अ कलाकार, एक बेसिक कलाकार म्हणून. तर मला असं वाटतं की आत्ताच सुद्धा स्मिता हॉलिडेजचा जो सुरुवातीचा एवी जी चालली होती, तर त्याच्यामधला जो एक सामाजिक बांधिलकीचा भाग होता तो सुद्धा त्यांनी इतका छान पद्धतीने जपलाय, वाढवतायत.
विश्वजीत म्हणला त्याप्रमाणे खूप मनं जुळली. म्हणजे जयंतजी असतील, किरणजी असतील आणि एंटायर सगळाच स्टाफ स्मिता हॉलिडेजचा, आम्ही एकच युनिट होतो असं वाटत होतं. आणि त्यातनं एक्झॅक्टली गाणं कसं करायचं आणि पटकन गाणं बनलं, खूप सगळ्यांना आवडलं आणि त्यातनं रोहितनी खूप सुंदर हे गाणं गायलं आहे. मला असं वाटतं की आमच्या दोघांचाही प्रवास पुण्यापासून चालू झाला, तो मुंबईपर्यंत पोहोचला आणि त्यानंतर तो वाढतच गेला. या गाण्याबद्दल पण मला तसंच वाटतं की हे नक्की चल चले आसमा के तले तसं आकाशापर्यंत तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने नक्कीच मोठं होईल.